नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजचं जे काम आहे ते रंगीबेरंगी सरांनी फुलांची रोपटे आणलेली आहेत आणि ती छानपैकी असं लावायचं काम चाललेलं आहे आणि ते जे काम चालू आहे ते मी तुम्हाला आज दाखवतो आहे. तर आता सर्वजण असे काम करतात आहे. मामा, त्याच्यानंतर शीतला मुदकाव, शीतला मुदकाव.
<laughs>
हाँ, रवि किधर है? हाँ, रवि भी मिट्टी निकालने का काम कर रहा है आणि हे अशा पद्धतीने काम चाललेलं आहे. हे हे असं आणि हे अशा आपण रोपटे लावलेली आहेत आणि सर्व बाजूने लावलेली आहेत. हे बघा, छान असं ऑफिसच्या समोर दिसते.
ज्यादा नहीं है, कहाँ तक लेके आते हैं?
नहीं, उतना नहीं है, उतना नहीं है. हाँ, अपन अंदर कुछ लेके जाना है तो दिक्कत होगी ना, दो दो आदमी लोग जाएंगे.
नहीं.
नहीं, यहाँ पे नहीं.
यहीं तक, यहीं तक.
ये बराबर है, इधर से आगे.
देखा था यहाँ तो मतलब मस्त दिख रहा है उधर इतना.
नहीं, एक काम करते ना, इसके पूरा वो झांकी देते ना.
एकदम एक नंबर दिखता.
पूरा ऐसा वेल वेल मालूम ही नहीं पड़ना चाहिए.
करेंगे.
जरा ऊपर चेहरा दिखाओ आपका.
कैमरा बंद करेंगे तो देखता है.
शर्मा रे. पाणी टाकलंय. आता यांचा जेवणाचा टाइम झाला. अशा पद्धतीने झाडं लावलीत आणि काल आम्ही अजून एक झाड लावलंय. हे आंब्याचं झाड आहे. हे आंब्याचं झाड लावलंय. याला काय म्हणतात? हे एक झाड लावलेलं आहे आणि हा पण सफेदच आहे ना?
लाल एक.
एक लाल जांब आहे आणि हा एक सफेद जांब आहे. अशी छान अशी झाडं लावलेली आहेत. हे अशा पद्धतीने रंगीबेरंगीची रोपटे आणलेली आहेत आणि हे बघा, साईडने सर्वीकडे लावलेले आहेत. हे पेरूचं झाड आहे. हे जास्वंती आहे. गणपतीसाठी जो फुल वाहतात त्याचं झाड आहे. ही अशी रंगीबेरंगी छान अशी फुलं आलेली आहेत, पिवळी, लाल. अशा पद्धतीने कामं माळा लोकांकडून, मावशींकडून करून घेतले आहेत आणि वारा पण सुंदर असा आहे. आता एकच गोष्ट राहिली आहे की संध्याकाळची आता प्रॅक्टिस आहे. 3 वाजता यायचं आहे. दुपारचे 1 वाजलेले आहेत. लिंबाचं झाड पण बघितलं, किती उंच झालं आहे. त्याची वाढ पण आता खूप छान होत चाललेली आहे. रंगीबेरंगी फुलं आहेत. हे बघा, हे अशा पद्धतीने लावलेली आहे.
बघितली तर हे असे लास्टपर्यंत.
हे बघ, बघितलं?
हा हा, अरे
एवढं एवढं मोठं होतं एवढं.
हे वांग्याचं.
आणि हा, आणि त्याचं माहिती आहे, त्याचं नंतर तू भरता केलास ना, काय मस्त लागतो भरता हिरव्या वांग्याचा.
हे ज्या बिया आणल्या होत्या आणि सरांना अशी ह्या गोष्टीची आवड आहे आणि ह्या सर्व अशा पद्धतीने वांगी, मिरच्या, त्याच्यानंतर टमाटे असं हे जी शेती केलेली, म्हणजे उर्वरित जी जागा होती खराब झालेली, त्या जागेचा सरांनी आणि आम्ही असा उपयोग केलेला आहे. आणि आता तुम्ही बघत असाल असं मस्तपैकी शेतीचं काम छान झालं आहे आणि मावश्या पण कामं करतात आहे.
वांगी दाखवा लागलेली, वांगी दाखवा लागली.
हे नवीन सायकल घेतली आहे, क्रिकेटच्या ग्राउंडवरती सायकल आणली आहे. आता ग्राउंडवरून काय आणायचं असेल, भाजी काही, त्यांचं सिलेंडर पण संपतं कधी ग्राउंडवरती, तर आणायसाठी भरपूर प्रॉब्लेम होतो. मग आता त्यांच्यासाठी ही सोय केलेली आहे. मित्रांनो, आजचा हा नवीन व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, छान वाटला असेल तर आपला मित्रांना शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर नक्कीच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवत आहे. चला, टेक केअर, बाय बाय.